वतीने या ठिकाणी दिल्ली गेट चौकात नगर शहराच्या वतीने शरद पवार साहेबांना प्रतिकात्मक पुतळ्यांना या ठिकाणी आम्ही फाशी दिली आहे. कारण की बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्काराला विरोध करणारे सर्व राष्ट्रवादीचे व सर्व राष्ट्रवादीच्या संघटना या ठिकाणी सामील असून या ठिकाणी फक्त पाठिंबा या ठिकाणी संपूर्ण शरद पवार साहेबांचा असल्यामुळे त्यांना आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळ्यांना फाशी दिली आहे व त्यांचा या कृत्याबद्दल या ठिकाणी जर अजून कुणी विरोध केला तर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बाबासाहेब पुरंदरेंच्या पुरस्काराला विरोध करणाऱ्यांना आम्ही येणाऱ्या काळात जबरदस्त उत्तर देऊ.
राष्ट्रीय नेते आणि आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि आमचे सर्वेसर्वा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुतळ्याची विडंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज अहमदनगर शहरामध्ये माळीवाडा वेशीमध्ये या राज ठाकरेचं आम्ही आज पुतळ्याचं दहन केलेलं आहे. यापूर्वीच्या काळातही आम्ही भिंगार शहरामध्ये राज ठाकरेला पळून लावलं होतं आणि आज परत हे असं घोर कृत्य हे ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी या जातीय सलोखा निर्माण केलेला आहे, महाराष्ट्रामध्येच काय तर देशामध्ये जातीय सलोख्याचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये अशी विटंबना आम्ही कदापिही सहन करणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर या असेच प्रकार जर चालू राहिले तर राज ठाकरेंना महाराष्ट्र काय नगर शहरामध्ये सुद्धा येऊन देणार नाही.
आज अहमदनगर शहरामध्ये काही मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे एक देशाचं नेतृत्व आहे आदरणीय पवार साहेब, जे एक वेगळं विचारणं गेल्या सातत्याने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे प्रश्न लावून धरणं, महाराष्ट्राकरता आपल्याला काय करता येईल हे सातत्याने प्रयत्न करणं असेल, हे सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत आणि त्यांचा कुठेतरी प्रतिकात्मक पुतळा बनवायचा आणि त्याचं ज्या ठिकाणी नगर शहरामध्ये त्याचं फाशी याचं काम करायचं या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि जे काय राज ठाकरेंनी करतात आता कुठेही त्याच्यामध्ये प्रसिद्धी मिळत नाही, कुठे त्याच्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय नाही आणि त्यामुळे आपल्या कुठेतरी आता प्रसिद्धी मिळवायची, आपल्या परत राजकारणात प्रवेश करायचा, त्यामुळे कुठेतरी वेगळ्या वादाला तोंड फोडायचं आणि सांगायचं महाराष्ट्रामध्ये आम्ही तांडव करू, तर त्यांना आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की नगर शहरामध्ये आपला कुठलाही तांडव आम्ही चालून देणार नाही आणि नगर शहरामध्ये काही घटना आम्ही सहन करणार नाही. आणि खरं तर हे पवार साहेब म्हणजे एक देशाचं नेतृत्व आहे. या राज्यामध्ये त्यांनी सातत्याने आपले प्रश्न या ठिकाणी शेतकरी असेल, शहरी भाग असेल, याच्यामध्ये सातत्याने आपला विकासात्मक विषय मांडलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठेतरी प्रसिद्धीच्या माध्यमातून कुठेतरी प्रसिद्धी आपल्याला मिळवायची याच्याकरता हे सर्व स्टंटबाजी आज आपल्याला पाहायला मिळते. तर निश्चित या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि या प्रतिकात्मक पुतळ्याचं त्यांच्या देखील आम्ही या ठिकाणी नगर शहरामध्ये दहन केलेलं आहे.